तो तर अडचणीत फक्त देव धावून येतो. चिखलाच्या गोळ्याला आकार द्यायला जसा कुंभार लागतो, सोन्याच्या लगडीचा अलंकार घडवायला जसा सोनार लागतो, तसं बिघडलेलं जीवन सुखी करायला श्री पांडुरंगाचा आशीर्वाद लागतो. त्याशिवाय जीवन सुखी होऊच शकत नाही महाराज. हा अबाधित सिद्धांत अंतःकरणात कायमचा स्थित ठेवा. बघा ते लेकरू केवढं आहे, पण काय आनंद आहे त्याचा. अरे हाच विजय आपल्या परमार्थाचा. ख्रिश्चन गिरजा घर बडे, इस्लाम मस्जिद में पड़े, गच्छामि शरणम बुद्ध सब त्रेवार जाय करके खड़े. परा हिंदू क्यों गवाही तो क्यों सब भूल के आराधना. ख्रिश्चन गिरजा घराकडे चालला, लाज वाटत नाही त्याला. मुस्लिम धर्मीय त्यांच्या मशिदीकडे चालले, नमाज पठण करताना स्वाभिमानानं मिरवतात ती मंडळी, लाज नाही वाटत. तीन तीन वेळेला गौतम बुद्धांची आराधना करणारे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आराधना करणारे दलित बांधव आपल्या शेजारी राहतात. पण असे करोड हिंदू आहे. आय हिंदू क्यों गवाही तूने मंदिरों की प्रार्थना, क्यों भ्रष्ट ऐसा हो गया सब भूल के आराधना. त्रास होतोय. आपलीच लोक संवादाच्या, भगवंताच्या, संत साहित्याच्या विरोधात काम करतात. त्यामुळे माझी प्रार्थना आहे, या या रे या मजुरांनो, या जमीनदारांनो, या सावकारांनो, या करू खेड्यांची सुधारणा भारी. गावाकडे या संत म्हटले आणि गावापासून सुरुवात करू. गाव शहराला दिशा देत असतं. त्यामुळे आपलं पिशोर नावाचं गाव गोकुळासारखं असलं पाहिजे. चोरी जरी मांस मदिरा सट्टा पत्ता, तरणी तरणी पोरं आत्महत्या करताय व्यसनाच्या आधारानं. कुठं चाललात तुम्ही? माझी प्रार्थना आहे कीर्तनात बसलेल्या मंडळींना, तुम्हाला कोणी विचारणार नाही. तुम्ही ज्ञानोबारायांच्या पलीकडे गेलात तर, हा पदर सोडून गेलात ना, गल्लोगल्ली पडलेले शिकलेले पोर कोणी पाहत नाही त्यांच्याकडं. पण ज्ञानोबारायांच्या पदराखाली या. हे सामान्य विशाल_महाराज_खोले नावाचं लेकरू गरीबाचं पोरग आहे, पण कीर्तन करता करता अरेबियन राष्ट्रात दुबईत कीर्तन करून आलो. मुक्ताबाईच्या कृपेने येणाऱ्या जानेवारी महिन्यात लंडनला सुद्धा आम्ही कीर्तनाला जातोय, फिरायला नाही. तीस डिसेंबरला मोदीजींच्या आईची पुण्यतिथी आहे, येणाऱ्या तीस डिसेंबरला तिथं कर्तबगार मातांचा सन्मान सोहळा आहे. कर्तबगार माता, त्यात महेंद्रसिंग धोनीची आई आहे, सुनीता विल्यमची आई आहे, योगी आदित्यनाथांची आई आहे, देवेंद्रजी फडणवीस साहेबांची आई आहे, गुलाबोदेवी रामदेव बाबांची आई आहे, धीरेंद्र शास्त्री शर्मांची आई आहे. योगायोगानं त्यात विशाल_महाराज_खोलेंच्या आईचा नंबर लागला. माझ्या आईला निमंत्रित केलं महाराज, तिथं जातोय दिल्लीला. माझी आई, अरे काय समाधान असेल माझ्या माऊली, मला समाधान आहे. आपले अनेक सत्कार झाले, पण हा पिंड जिच्या उदरात तयार झाला त्या माऊलीचा सन्मान होणं ही प्रत्येक मुलाकरता स्वाभिमानाची गोष्ट ध्यानात ठेवा. आपल्या समोर आपल्या मायबापांचे सन्मानाचे सोहळे करा. चोरी जारी मांस मदिरा सट्टा पत्ता जुगाराच्या लांब या, वादाच्या बाहेर राहा. चाळीस वर्षापर्यंत गुन्हा दाखल होऊ देऊ नका. पुढाऱ्यांच्या थोडं लांब राहा, वापर करणाऱ्या माणसांपासून लांब राहा. तुमचा आधी स्टेबल करा, व्यवस्थित करा सगळं, आणि मग पुढं पाऊल घाला. रो ज्ञानोबा तुकोबारायांना लाजू नका रे, ते आपली मायबाप आहे. ज्ञानोबा तुकोबाराय मायबापाला कोणी सोडतं का? दुसऱ्याची माय देसाला गोरी दिसली म्हणून काही दुधाला जोडतं का? आपली माय रंगानं काळी असेल पण आपल्या माईनं आपल्या मुखात घातलेली कास अमृताची धार देऊन गेली, एवढं ध्यानात ठेवा. महाराष्ट्रात राहायचं असेल तर ज्ञानोबारायांच्या तुकोबा तुकोबारायांच्या ओझ्याखाली दबलेलं अन्न आहे या राज्यातलं. ते दबलेलं अन्न खाताना ज्यांच्या उपकाराखाली दबलंय त्याचं नाव मात्र रोज आपण घ्या, एवढी विनंती तुम्हा सगळ्यांच्या चरणी करतो आणि माझ्या कीर्तन सेवेला विराम देतो. मोठ्या प्रेमाने एकदा हा? ऐकलं ना कोणी म्हटलं मला झाला पिंगळा.